मला माझ्या पक्षाचा माझ्या पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाचा मनापासून या सर्वांना धन्यवाद देतो या सगळ्यांचा मला एक अभिमान आहे वारंवार या विमानतळावरती समोर गर्दीत स्वागताला उभा असताना कार्यकर्ता आज त्या कार्यकर्त्याचं स्वागत करायला सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र म्हणजे हे फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकते आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला माझ्या पक्षाने माझ्या नेतृत्वाने म्हणजे मोदी जी असतील म्हणजे अमित भाई आहेत आणि नटाजी आहेत आणि देवेंद्र जे आहेत डॉन्गचे आमचे दादा आहेत या सगळ्या मंडळींनी मला जी काही काम करायची संधी दिली आहे मला असं वाटतं की काम करना, देशा काम कार्यकर्ता देशाच्या मंत्रिमंडळामध्ये करणार असणार हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान आहे प्रत्येक पुणेकरांचा सन्मान आहे की ज्या पुणेकरांनी आज निवडून देऊन मला ही काम करायची संधी दिली आणि त्यामुळे पुण्यात येताना पुन्हा घरी येताना म्हणून आमच्या सर्व सहकारी आमचे सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत मनापासून आनंद वाटतो आणि नवीन जबाबदारी त्याचं भान निश्चितपणे या सगळ्यातनं माझ्या सोबत मला शंभर टक्के म्हणला की तीन वर्षापूर्वी माझ्या विमानतळाचं काम घेऊन आलं होतं आज त्याच मंत्रिमंडळात त्याच सगळे दादांच्या सगळे गेलो होतो तेव्हा विमानतळाचाच विषय होता या विमानतळाच्या अनेक समस्या होत्या काही संदर्भ होत्या त्यासाठी आम्ही गेलो होतो आणि काल तिथल्या पत्रकारांनी एकाने विचारलं की आपलेच मराठी पत्रकार होते त्यांनी विचारलं की तुम्ही दोन तीन वर्षापूर्वी होता पुण्याचं काम घेऊन आपण आज काही सूत्र आली तर निश्चितपणे एक आनंद आहे समाधान आहे की देशाची सेवा करण्याची आता संधी मला मान्य मोदींच्या नेतृत्वाखाली आमच्या सगळ्या नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी मिळणार महाराष्ट्र महाराष्ट्र तर आपण म्हणतो सहकाराकडून राज्य असं आहे की सहकाराचं मोठं जाळं या राज्यामध्ये आहे समाजातल्या शेवटच्या माणसाला आधार आणि पुढच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर दे देशामध्ये जवळपास आठ लाख सहकारी संस्था आहेत एकट्या महाराष्ट्रात अडीच लाख आहे किती मोठ महत्व मो सहकाराचं आपल्या राज्यामध्ये आहे आणि म्हणून या निमित्तानं या खात्याचा एक राज्यमंत्री म्हणून निश्चित मला जबाबदारी माझी वाटते माझ्या पक्षानं माझ्या नेत्यांनी दिलेलं काम जे आहे प्रामाणिकपणे करणं दिलेली जबाबदारी चांगल्या पद्धतीने निभावणं मला आता काय करायचं सरकारमध्ये असेल किंवा एव्हिएशन मध्ये याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत एक तर आता शहर आहे राज्य आहे याच्याबरोबर देशाची सेवा करण्याची संधी आहे पण निश्चितपणे प्राधान्य हे शहराला राज्याला राहणार आपल्या पुण्याचे काही विषय आहेत राज्यातले काही विषय आहेत खूप काही गोष्टी आज सुरुवात आहे हळूहळू बोलूया काही कामासाठी गेलो त्यांच्या सोबत हा एक चांगला मला असं वाटतं की कार्यकर्त्याला खरं तर त्यांच्याकडे बघून आम्ही काही शिकतो त्यांचा आदर्श घेऊन आम्ही कार्यकर्ते काम करतो त्यांना बघण्यासाठी असं वाटायचं आम्ही बघायचंय आम्ही भेटायचं आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्या सोबत त्यांचा एक सहकारी म्हणून काम करायची संधी मिळतीय खूप काही शिकण्यासारखं आहे आणि मी

म्हणून काम करायचं आणि पुन्हा आमचं सरकार आणायचं आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका